कळवण तालुक्यातील सुळे ग्रामपंचायत इथं सुहासिनी महिलांनी एकत्र येत हळदी कुंकू साजरा केला आहे. या कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामसेविका देविका भोयेने भेटवस्तू म्हणून विविध प्रजातींच्या झाडांची रोपं वाटून वृक्ष लागवडीचा संदेश दिला आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हळदी कुंकू साजरे करण्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा एक सामाजिक कार्यक्रम आहे जो समाजातील बांधिलकी वाढवतो. हळदी कुंकवाच्या निमित्तानं सुहासिनींना आपल्या घरी आमंत्रित करून हळदी कुंकू लावतात आणि भेटवस्तू देतात. ही बाब हेरून सुळे येथील ग्रामसेविका देवका भोये यांनी ग्रामपंचायत हद्दीतील बचत गट, अंगणवाडी आणि ग्रामस्थ महिलांना एकत्र आणत हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला. या कार्यक्रमानिमित्तानं भेटवस्तू म्हणून विविध प्रकारच्या प्रजातीच्या झाडांचं रोपे आणून महिलांना वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं झाडे जगवा झाडे लावा हा वृक्षारोपणाचा संदेशही देण्यात आला आहे. प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, NTV news Marathi.